हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
नेहमीच तेच तेच वरण खाऊन कंटाळला असाल तर या पद्धतीने नक्कीच करा. आपण खूप झटपट वरण करायला जातो आणि अतिशय सिंपल पद्धतीने करून त्या वरणाची चव म्हणावी अशी राहत नाही, वरणाला जो रुचकरपणा असतो तो राहत नाही. त्यासाठी पहा, मी आज तुमच्यासोबत छान अशी एक वरणाची रेसिपी शेअर करते. आता इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला समप्रमाणात घ्यायची. मी इथे हे वरण दोन ते तीन जणांसाठी बनवतीये, त्यानुसार इथे मी डाळ घेतली. तुम्हाला किती जणांसाठी वरण करायचे त्यानुसार तुम्ही डाळ कमी जास्त करू शकता. मी एक लहान वाटी डाळ इथे घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. यावरती बऱ्याचदा पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे शक्यतो डाळ तीन पाण्याने धुवून घ्यायची. पहा, त्यानंतरनं मी यामध्ये गरजेनुसार पाणी घातलं. जवळपास अर्धा ग्लास पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक लहान टोमॅटो असा कट करून घातला आणि थोडंसं हिंगसुद्धा घालून घेतलं. त्यानंतरनं आपल्याला यात थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे. हळद घातल्यामुळे आपल्या डाळीला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते आणि सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे जिरं. असं जिरं आधीच घातलं ना की वरण खायला रुचकर लागतं. पहा, यामध्ये जे काही जिन्नस मी घातलेले आहेत ते सगळे जिन्नस नक्कीच घाला. आता मी सगळ्यात शेवटी एक छोटा चमचा भरून तेल घालणार आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल किंवा तूप घातल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि डाळीची चवसुद्धा बदलते. हे सगळे जिन्नस जर असे शिजताना घातले ना तर खरंच आपलं वरण खूप जास्त रुचकर होतं. आता मी याच्यात तीन शिट्ट्या करून घेते. तर पहा, इथे मी तीन शिट्ट्या वरणाच्या करून घेतलेल्या आहेत आणि आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते पहा, अगदी व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. छान तिचा गाळसुद्धा झालेला आहे. अशा पद्धतीनेच डाळ आपल्याला शिजलेली हवी. जर तुम्हाला टोमॅटो फोडणीमध्ये घालायचा असेल तर नक्कीच तुम्ही घालू शकता, पण असा टोमॅटो आधीच शिजताना घातल्यामुळे तो छान मऊसूत शिजतो आणि त्याची चवसुद्धा छान येते. आता काय करायचं, इथे आपल्याला हे वरण घोटून घ्यायचे. इथे मी अशा पद्धतीने ही डाळ छान अशी मॅश करून घेते. तुम्ही हवं तर रवीच्या साहाय्याने सुद्धा हे वरण घोटू शकता. पहा, मी इथे पावभाजी मॅशरनेच अशा पद्धतीने डाळ घोटून घेतली. डाळ छान मऊसूत शिजली आहे म्हणून जास्त वेळ लागत नाही. पहा, आता मी कढईमध्ये ह्याला फोडणी देणार आहे. तुम्ही पातेल्यामध्ये देणार असाल तर पातेल्यामध्ये तेल घ्यायचं, त्यानंतरनं तेल छान गरम होऊन द्यायचं. बरं, वरणासाठी खूप जास्त तेल वापरायचं नाही, अर्धी पळी तेल इथे मी घेतलेली. तर पहा, आपलं तेल छान असं गरम झालं आहे. यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतरच जिरं घालायचं, म्हणजे मग मोहरी दाताखाली टचटच करणार नाही. आपण जिरं आधीसुद्धा घातलंय तरी आपल्याला पुन्हा फोडणीतसुद्धा जिरं घालायचे. लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या म्हणजे त्याचा सुगंध छान येतो. त्याचबरोबर एक मिरची अशा पद्धतीने कट करून घातली आहे म्हणजे मुलांना निवडायला सोपी जाईल. तुम्हाला तिखट वरण जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. कढीपत्त्याची पानं घातली आणि त्याचबरोबर पुन्हा मी थोडंसं हिंग घालते. आपण आधीसुद्धा हिंग घातला आहे, पण फोडणीमध्ये हिंग घातल्यामुळे वरण अजून जास्त रुचकर होतं. आता पहा, फोडणीत थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीरीमुळे सुद्धा वरणाला छान चव येते. त्यानंतर घालायची आपल्याला हळद. आपण आधीसुद्धा हळद घातलेली आहे, पण आपण यामध्ये पाणीसुद्धा ॲड करणार ना, त्यामुळे थोडीशी हळद आत्ता तेलातसुद्धा घालायची म्हणजे रंग छान येईल. पहा, आपल्या वरणाला आधीच किती छान रंग होता, कारण आपण आधीसुद्धा हळद घातलेली. आता हे वरण मी यामध्ये घालून घेतलं फोडणीत आणि वरतून कोमट पाणी घालून घेतलं. शक्यतो कोमट पाण्याचाच वापर करा. अशा पद्धतीने पहा, तुम्हाला वरण किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. मी आधी म्हटल्याप्रमाणे मी हे तीन जणांसाठी वरण करते. तर पहा, भरपूर परफेक्ट असं हे वरण तयार होणार आहे. आणि यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातले. आपण आधीसुद्धा मीठ घातलेले आहे, त्यामुळे मीठ बेतात घालायचं आणि अगदी बारीक गॅसवर कमीत कमी तीन मिनटं, जास्तीत जास्त चार मिनटं तुम्ही हे वरण उकळून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने वरणाला छान उकळी येऊन द्यायची. वरण जेवढं छान उकळलं जाईल ना बारीक गॅसवर, तेवढा त्याला दाटसरपणा येतो आणि वरण खायला रुचकर होतं. भरपूर गोष्टी मी व्यवस्थितरित्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, म्हणजे तुमची रेसिपी फसणार नाही. वरण नॉर्मली सगळे असेच करतात, पण या पद्धतीने व्यवस्थित असं केलं ना की वरण अगदी रुचकर होतं. आपण बऱ्याचदा काही गोष्टींचा कंटाळा करतो आणि मग वरणाची चव बिघडून जाते. अशा पद्धतीने वरण नक्कीच करून पहा, सगळ्यांना खूप जास्त आवडेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. शेवटी मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आपला वरणाची ही रेसिपी तयार झाली. चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.